श्री स्वामी समर्थ. धनत्रयोदशीची पूजा अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी, कोणत्या वेळेमध्ये पूजा करावी, पूजेचा शुभ मुहूर्त कोणता, मंत्र म्हणावेत कोणते, या पूजेमध्ये मुख्य नैवेद्य काय दाखवावा आणि या दिवशी तेरा दिवे कशासाठी आणि कुठे लावावेत, उत्तर पूजा कशी करावी, अशी धनत्रयोदशीच्या पूजेबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यावर्षी शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशी आलेली आहे. याला आपल्या बोली भाषेमध्ये बरेच जण धनतेरस असं पण म्हणतात. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम टिकून राहावी, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम राह नांदावी, आपलं घर धनधान्याने भरलेलं राहावं आणि आपल्याला चांगले उत्तम निरोगी आरोग्य लाभावे यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी श्री गणेश, माता लक्ष्मी, भगवान कुबेर त्याचबरोबर भगवान धन्वंतरी देवा यांची पूजा केली जाते. ही धनत्रयोदशीची पूजा प्रदोष काळामध्ये केली जाते आणि या वेळेतच ही पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी सायंकाळी साधारण सहा ते आठच्या दरम्यान तुम्ही कधीही पूजा करू शकता. पण या पूजेचा मुहूर्त सांगायचा झाला तर शनिवारी अठरा ऑक्टोबर संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटापासून ते आठ वाजून वीस मिनिटापर्यंत कधी पण तुम्ही ही पूजा करू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आपल्याला चांगले निरोगी आरोग्य मिळावे, लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठी धन्वंतरीचे पूजन केले जाते. धनत्रयोदशी किंवा धनतेरस म्हणजे अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील तेरावी तिथी, म्हणूनच या दिवशी तेरा या संख्येला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून या दिवशी ही धनतेरसची पूजा झाल्यानंतर तेरा दिवे प्रज्वलित केले जातात. तर हे तेरा दिवे का आणि कशासाठी लावायचे, कुठे लावायचे ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. पण सर्वात आधी आपण ही पूजा अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते पाहूया. पण आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ करून घ्यावी. त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडावे, त्यामुळे जागेचं शुद्धीकरण होतं आणि आपले घर पवित्र होतं. पूजेच्या ठिकाणी पाट किंवा चौरंग मांडून त्यावरती नवीन किंवा लाल वस्त्राचे रंगाचे वस्त्र टाकावे. पूजेला बसताना सर्व साहित्य जवळ घेऊन बसावे. आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यावे. सर्वात पहिल्यांदा पाटावरती थोड्या अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे.
माता लक्ष्मीच्या फोटोला हार घालायचा आहे. त्यानंतर गंध लावायचा आहे. महिला असेल तर हळदी कुंकू लावायचा आहे आणि पुरुषांनी चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर एक कलश आपल्याला शुद्ध पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक फूल बुडवून आपल्याला पूजेच्या सर्व साहित्यावर, आपल्या आसनावर, स्वतःवर आणि पूजेच्या ठिकाणी शिंपडायचं आहे. त्यामुळे या जागेची आणि सर्व साहित्याची पण शुद्धी होते. आता आपण कलश स्थापन करूया. लक्ष्मीच्या उजव्या बाजूला आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. तर या ठिकाणी तांदळाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून शुद्ध पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे. कलशावरती ओल्या गंधाने स्वस्तिक किंवा पाच नाम काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, एक सुपारी, नाणं, फूल टाकायचं आहे. पाच विड्याची किंवा आंब्याची पाने लावायची आहेत आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरती येईल अशा पद्धतीने नारळ ठेवावा. तुम्ही स्वस्तिकऐवजी तांदळाची रास घालू शकता किंवा अष्टदल कमळही काढू शकता किंवा एखाद्या प्लेटमध्ये आपण तांदूळ ठेवून त्यामध्ये जर कलश ठेवला तर आपल्याला पूजा उचलताना पण सोपं जातं. अशा प्रकारे आपण कलशाची स्थापना केली. आता लक्ष्मी मातेच्या दोन्ही बाजूला आपल्याला दोन समई ठेवायच्या आहेत, कारण लक्ष्मीच्या पूजनामध्ये समईचा पण एक मान असतो. आपण कोणतेही शुभकार्य असो किंवा कोणतीही पूजा असो, सुरुवात आपण दिवा लावून करतो. त्यामुळे सर्वात आधी आपण दिवा लावून घ्यायचा आहे. इथे समई प्रज्वलित करून घ्यायची आणि हळदी कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करायची. तुम्ही एखादा शुद्ध तुपाचा दिवा लावला तरी पण चालेल किंवा समई लावली तरी पण चालेल, पण सर्वात आधी आपल्याला दीपपूजन करून घ्यायचं आहे. नमो भावे नमस्कार करायचा आहे. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार असा कोणत्याही दिव्याचा मंत्र तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आचमन करायचं आहे. आपल्या मनाची आणि शरीराची शुद्धता व्हावी, आपली पूजा चांगली व्हावी यासाठी आचमन करणं गरजेचं आहे. त्यासाठी डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घेऊन ते प्यायचं. ओम केशवाय नमः. दुसऱ्या वेळेस ही पळीभर उजव्या हातामध्ये पाणी घेऊन ते प्यायचं. ओम नारायण नमः. तिसऱ्या वेळेसही आपल्याला पळीभर पाणी घेऊन ते प्यायचं आहे. ओम माधवाय नमः. आणि चौथ्या वेळेस उजव्या हातातील पाणी खाली ताम्हणामध्ये सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः. आपलं आचमन झालेलं आहे. आता लक्ष्मी मातेच्या समोर आपल्याला तीन अशा तांदळाच्या छोट्या छोट्या राशी घालायच्या आहेत आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला ज्या देवतांची पूजा करायची आहे त्या सर्व देवतांना आपण स्नान घालून घ्यायचं आहे. पहिल्यांदा गणपती बाप्पांची मूर्ती ताम्हणामध्ये ठेवून गणपती बाप्पांना शुद्ध पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः.
स्नान घातल्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून पुसून आपल्याला पहिल्या तांदळाच्या राशीवरती स्थापन करायची आहे. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही गणपतीचं प्रतीक म्हणून एखादी सुपारी घेऊ शकता. गणपतीला स्नान घातल्यानंतर या पूजेतील मुख्य देवता म्हणजे भगवान धन्वंतरी. तर भगवान धन्वंतरीला आपण स्नान घालून घ्यायचं आहे. एका तामणामध्ये भगवान धन्वंतरीचे प्रतीक म्हणून एक सुपारी घेत घ्यायची आहे आणि त्यावरती शुद्ध पाण्याचा पंचामृताचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे धन्वंतरीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तुम्ही घ्यायचा आहे. ओम श्री धन्वंतरे नमः, ओम श्री धन्वंतरे नमः हा मंत्र म्हणू शकता आणि सुपारी स्वच्छ पुसून आपल्याला मधोमध स्थापन करायचे आहे, कारण ही या पूजेची मुख्य देवता आहे, त्यामुळे आपल्याला धन्वंतरीची सुपारी बरोबर मधोमध ठेवायची आहे. त्यानंतर ताम्हण स्वच्छ करून पुन्हा एक सुपारी घ्यायची आहे. कुबेर देवाचं प्रतीक म्हणून या ठिकाणी पण तुमच्याकडे कुबेराची मूर्ती असेल तर तुम्ही ठेवू शकता किंवा फोटो असेल पण ठेवू शकता. यावेळी आपल्याला कुबेर मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री कुबेराय नमः, ओम श्री कुबेराय नमः हा साधा सोपा मंत्र म्हटला तरी पण चालेल. हा कुबेर मंत्र आपल्या घरामध्ये धनधान्य समृद्धी कायम टिकून राहावी यासाठी म्हणला जातो, कारण कुबेर हा धनसंपत्तीचा स्वामी आहे. आता आपण या सर्व देवतांची पूजा करून घेऊया. कोणतीही पूजा आपण गणेश पूजनाने करतो, आपले आराध्य दैवत, त्यामुळे सर्वात आधी आपण गणपतीला गंध, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची आहे, नमस्कार करायचे आहे. त्यानंतर आपल्या मुख्य देवतेची म्हणजे भगवान धन्वंतरीची पूजा आपल्याला करायची आहे. धन्वंतरी म्हणजे नेमके कोण होते तर आयुर्वेद शास्त्रामध्ये याचं महत्त्वाचं स्थान आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं तेव्हा धन्वंतरी देव हातामध्ये एक अमृत कलश घेऊन बाहेर पडले होते. तर भगवान श्रीहरी विष्णूंच्या ज्या चोवीस अवतारांपैकी बारावा अवतार हा धन्वंतरी देवाचा आहे. त्यामुळे तुमच्याकडे एखाद्या वेळेस जरी धन्वंतरी देवाचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो पण ठेवू शकता. भगवान धन्वंतरीची पण आपल्याला चंदन, हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करायची आहे. भगवान धन्वंतरी देव हे आरोग्याची देवता आहे, त्यामुळे चांगल्या आरोग्याच्या प्राप्तीसाठी यावेळी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. अमृत कलश हस्ताय सर्व भय विनाशाय सर्व रोग निवारणाय श्री धन्वंतरी स्वरूप श्री श्री औषध चक्र नारायण नमः, ओम धन्वंतरे नमः. धन्वंतरी देवाची पूजा केल्यानंतर आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे आणि पहिल्याप्रमाणे आपल्या धनाचा स्वामी कुबेराची पण आपल्याला गंध, अक्षता, फूल वाहून पूजा करायची आहे. सर्व देवतांना कापसाचे वस्त्र घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती पण आपण पूजेमध्ये मांडायची आहे.
दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाचा जरी अमावस्येचा वेगळा दिवस असला तरी समुद्र मंथनातून धन्वंतरी देवताबरोबरच कुबेरसहित लक्ष्मीसुद्धा प्रकट झाली होती, म्हणून या दिवशी लक्ष्मी सुद्धा पूजा केली जाते. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः अशा प्रकारे या दिवशी गणेश, लक्ष्मी, कुबेर, धन्वंतरी देव यांची मंत्रसेवा झालीच पाहिजे. अशा प्रकारे आपला माता लक्ष्मीची देखील गंध, अक्षता, फुलं वाहून पूजा करून घ्यायची आहे. शक्य असेल तर लक्ष्मीला एखादं लाल फूल अर्पण करावे. माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे. त्यानंतर आपण कलश पूजन देखील करून घ्यायचं आहे. कलशाला पण हळदी कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने चांदीचे दागिने किंवा तांब्या पितळेच्या वस्तू पण खरेदी करतात. जर तुम्ही या दिवशी अशी काही चांगली वस्तू खरेदी केली तर ती पण पूजेमध्ये मांडून त्याची पण पूजा करायची आहे. तसेच या दिवशी धान्य स्वरूप लक्ष्मीची पण पूजा केली जाते. त्यामुळे सप्तधान्य किंवा पाच प्रकारचं धान्य या पूजेमध्ये ठेवून त्याची देखील पूजा करायची आहे. तुम्हाला दिवाळीच्या स दिवसांमध्ये असे सजवलेले सुगड बाजारामध्ये सहज मिळतील, त्यामध्ये तुम्ही धान्य भरून ठेवू शकता आणि त्याची पूजा करू शकता. नसेल तर साध्या वाटीमध्ये ठेवून पण पूजा करू शकता किंवा तांदळाच्या राशी ठेवून पण पूजा करू शकता. तर यामध्ये साळीच्या लाह्या, बत्ताशे, काही नाणे आणि मध्ये धान्य भरून घ्यायचं आहे. तसेच या दिवशी आपल्याकडे जे काही सोन्या चांदीचे दागिने असतील किंवा पैसे असतील तर त्याची पण पूजा केली जाते. दागिन्यांमध्ये पैशाची पूजा केल्यामुळे आपल्या धा धनाची वृद्धी होते असं म्हणतात. तर धन्वंतरी देव हे आयुर्वेदाची देवता आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही मसाल्याचे पदार्थ आहेत म्हणजे या दिवशी आयुर्वेदिक द्रव्याची पण पूजा केली जाते. घरामध्ये सहज उपलब्ध असणारे आयुर्वेदिक द्रव्य तमालपत्र, दालचिनी, तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळी मुळी, हरकुंड, तुळस आणि कडुलिंब अशा काही औषधी वनस्पती आणि मसाल्याचे पदार्थ घ्यायचे आहे जे उपलब्ध असतील. ज्या गोष्टी पूजेमध्ये मांडल्या त्या सगळ्यांची आपल्याला हळद कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करायची आहे. या दिवशी धान्याच्या राशीची पण पूजा केली जाते, त्यामुळे धान्याच्या राशी मांडून पण पूजा करू शकता. धनत्रयोदशीचा दिवस खरेदीसाठी अत्यंत शुभ मानला जातो, त्यामुळे या दिवशी सोने, चांदी, नवीन वास्तू व वस्तूची खरेदी केली जाते. ही खरेदी केल्यामुळे आपल्या धनाची वृद्धी होते असं म्हणतात. त्यामुळे तुम्हाला काही मौल्यवान गोष्टी खरेदी करायच्या असतील तर तुम्ही या दिवशी नक्की खरेदी करा, त्यामुळे त्यामध्ये वाढ होत जाते. आपल्याला घंटेचे देखील पूजन करायचे आहे. माता लक्ष्मीच्या उजव्या बाजूला आपण घंटा ठेवून घंटेला पण गंध, अक्षता, फूल वाहून घंटेची पण पूजा करायची आहे. घंटा थोडी अशी वाजवून ठेवायची, त्यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती दूर होते.
तुमच्याकडे शंख असेल तर तुम्ही लक्ष्मीच्या डाव्या बाजूला शंख ठेवून शंखाची पण पूजा करायची आहे. त्यानंतर आपण अत्तर लावायचं आहे. अशा प्रकारे सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गोड खीर, पांढरी मिठाई, फळांचा नैवेद्य दाखवू शकता किंवा आपल्या घरामध्ये जो दिवाळीचा फराळ बनला असेल त्याचा नैवेद्य दाखवावा. पण या दिवशी देवांना आणि धन्वंतरीला मुख्य नैवेद्य म्हणजे धने आणि गुळाचा असतो. या दिवशी धनस्वरूप धन्यांना फार महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी धने आणि गुळाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. शक्यतो याच दिवशी धने खरेदी करून त्या धन्याची पूजा करा आणि त्याचा नैवेद्य पूजेमध्ये दाखवावा. या दिवशी धन्याला फार महत्त्व असतं. अशा प्रकारे जो कोणता तुम्ही नैवेद्य घेतला असेल त्याभोवती तीन वेळा पाणी फिरवावे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. त्यानंतर आपल्याला धूप दीप ओवाळायचा आहे, आरती करायची आहे. मनोभावे नमस्कार करून आपल्या चांगल्या आरोग्याच्या प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. धनत्रयोदशी म्हणजे अश्विन महिन्यातल्या कृष्ण पक्षातील तेरावी तिथी. या दिवशी तेरा या संख्येला खूप जास्त महत्त्व असतं. त्यामुळे आपण जी काही धनत्रयोदशीची पूजा मांडली आहे या पूजेतील देवी देवतांसाठी आपल्याला तेरा दिवे प्रज्वलित करायचे असतात. तुम्ही कणकेचे दिवे पण करू शकता किंवा मातीच्या पणत्या पण लावू शकता. तर आपल्याला या दिवशी तेरा दिवे प्रज्वलित करून त्या दिव्यांची देखील पूजा करायची आहे. कारण असे तेरा दिवे लावल्यामुळे आपल्या धनामध्ये किंवा आपण जी काही खरेदी करू त्यामध्ये तेरा पटीने वाढ होते असं म्हणतात. म्हणजे या दिवशी आपण जे काही चांगले कर्म करू, लक्ष्मी मातेची सेवा करू, सोन्या चांदीचे दागिने खरेदी करू, या सगळ्यांमध्ये तेरा पटीने वाढ होते. यामुळे या दिवशी तेरा या संख्येला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपण तेरा दिवे लावायचे आहेत आणि तेरा दिवे लावून या पूजेतील सर्व देवीदेवतांना या दिव्यांनी आपल्याला ओवाळायचं आहे. आणि सर्व देवतांना ओवाळल्यानंतर हे दिवे तुम्ही पूजेच्या समोर मांडू शकता किंवा कडेनेही मांडू शकता. अशा प्रकारे आपली धनत्रयोदशीची पूजा झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसे वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.